जिल्हा परिषदेच्या झालेल्या 2012 मधील निवडणुकीत निर्विवाद विजय प्राप्त करून सुरू झालेला जिल्हास्तरीय राजकीय प्रवास बाजार समितीच्या सभापतीपदावरून कार्य करून विकास कामाचा धडाका लावत पक्षाची असलेली निष्ठा, स्वच्छ प्रतिमेच्या जोरावर विधानसभेच्या रिंगणात उतरलेल्या अनुराधा चव्हाण यांनी मतदारसंघात केलेली विकास कामेच त्यांच्या विजयाचे टर्निंग पॉईंट ठरणार. अनुराधा चव्हाण यांनी गणोरी गटातून निवडणूक लढवून पहिल्याच प्रयत्नात निर्विवादपणे यश संपादन केले. याच कार्यकाळात त्यांनी महात्मा फुले महामंडळाच्या माध्यमातून मातंग समाजात झालेल्या कर्ज वाटप, पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून किनगावप्रमाणेच अन्य काही गावात झालेल्या जलसंधारणाची कामे, अनमोलच्या माध्यमातून गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार अशी विविध विकास कामे करून 20 गावांचा चेहरा मोहरा बदलला. याच कामाच्या जोरावर 2017 साली जिल्हा परिषदेची निवडणूक लढवून उपसभापती तसेच महिला बालकल्याण खात्याच्या सभापतिपदी मजल मारून आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवत अनेक कामे पूर्णत्वास नेली.